ए मम्मी, कसले कपडे दिलेत?
का रे? अरे फाईव्ह स्टारला असलंच काहीतरी वेगळं घालायला लागतं. अरे ते घेत नाहीत. चल लवकर आवर, वाट बघतोय. जेवायला जायचंय का नाही लवकर? टाइम झाला जेवायचा.
ए मम्मी,
चालू इकडे.
काय लागत आहे?
अरे बसव किती आहेत येडायचं.
खुली.
हा पप्पाला शिवायला ते टाकूया.
हा,
दरवाजा उघड. हे बाथरूम बघूया, bathroom
bathroom bathroom.
Bathroom.
होय मम्मी, कसलं मोठं आहे ग.
शॉर्ट आंघोळ करायची.
मम्मी, इथं वाटप, इथं वाटप आहे बघ. हा,
आद्या बाथरूम मध्ये बुडशील बरं का.
भेटले टॉवेल घेऊन जाऊया का?
येड लागले का हाणतील आपल्याला. पप्पा हे ब्रश आणि पेस्ट.
झाले, आपलं झालं.
मजा मजा सोय झाले, सोय झाली.
फुगची भेटली.
शॅम्पूच्या पुढ्या बिड्या सगळ्या गोळा करायच्या. हा झाला.
हे चालू
फाईव्ह स्टार आहे आधी शेवटी. कधी आल्या का? आल्या का कधी? टू स्टार मध्ये गेल्या का कधी? आधी लय ओव्हर करू नको, भरून द्यायला लागतील पैसे.
ऐकून बघते ते बाय.
ए आधी पैसे भरून द्यायला लागतील. गपचूप बस.
हे मम्मी, कसले कोशिंबीर आहे बघ हे.
हो कसलं भारी भारी कोशिंबीर येते. हे टमाटर बी येतं.
टमाटर.
हे काय आहे?
हे काय आहे नक्की मम्मी? हे बघ, गाजर गाजर पूर्ण हायफाय मम्मी.
अरे अरे हे पाव, हे पाव बघ कसलं येतं. कसलं भारी आणि कसलं मोठं आहे ना सगळं.
हम्म,
असं वाटतं गावाला चाललोय. एवढी हिरवं हिरवं.
उगीच पैसे नास केलं बाबा.
अरे भारी वाटतंय रे. आपल्या गावाला पास असतं की कसं असतं.
मग
कशात झाड आहे रे ही?
काय माहित, नीमच असेल.
हा अरे असली फुलं तर आपल्या गावाला बी असते की.
नीम नीम. मग काय, मग ते काय ग?
मला पण कळलं.
ते बघ, ते समोर काय आहे?
हॉटेल आहे ते मोठी मोठी आहे. धबधबा आहे, हिर आहे, हिरवळ आहे. जसं की गाव वाटतंय रे गाव.
नाही काय आणले ग?
नो ड्रायव्हिंग, नो ड्रायव्हिंग म्हणजे ही तर नाही ना, इथे गाडी चालवू नका म्हणजे.
हा,
अरे पण स्विमिंग उडी मारले. अरे येड्या, ड्रायव्हिंग म्हणजे ते ड्रायव्हिंग उडी मारू नका.
ती उडी मार.
आपली आपण काय घेतो, सुळकांडी मारू नका.
हा हा,
हा
आपल्या गावाला आलं म्हणजे सुलतानीच्या भावाला.
आपण तर वरूनच टाकतोय उड्या.
हा ना.
हा आपल्या परसा परसाच्या हिरच्या उड्या मारतो.
मग ऊन आहे इथे नाही. आपल्या गावाला पूर्ण सावली.
ये लवकर, कोण नाही तोपर्यंत ये लवकर.
बस.
हे टावेल टावेल.
ये बाबा, चटका बसतोय ना.
बाबा.
हे बाबा. हाय ग, जाऊया, बाद झालं बाबा, लय कंटाळा आला, जमाना झाले.
बाबा.